नमस्कार, मी शेखर पाटील. बेलोना रथाचा सर्वात महत्त्वाचा दिवस आहे आणि आज या ठिकाणी बजरंगबली रथामध्ये विराजमान होऊन त्यांचं गावभर भ्रमण सुरू आहे आणि या बेलोना रथाची सर्व कहाणी आपण जाणून घेऊया अंबिका हॉटेल भोजनालय कोल्ड्रिंक सेंटर यांच्याकडून, कारण की हे हॉटेल या ठिकाणी खूप वर्षापासून आहे. चला तर त्यांना भेटूया आणि या बेलोना रथाची जी कहाणी आहे त्यांच्याकडून आपण ऐकून घेऊया. या बेलोना रथयात्राबद्दल सर्व माहिती आपण आज घेऊया. या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था तुम्ही पाहू शकता. ठीक आहे. दूर दूरून या ठिकाणी भक्त दर्शन यासाठी येतात. आज सर्वात गर्दी आहे, सर्वात जास्त गर्दी आहे आज या रथामध्ये.
माझं नाव किशोर रामभाऊ चरपे आहे. माझं वय या ठिकाणी 56 आहे. मी राहणार बेलोना आहे आणि ग्रामपंचायतचा एक माजी सदस्य आहे. त्या बेलोण्याच्या रथयात्रेला जवळपास 270 वर्षांचा या ठिकाणी इतिहास आहे. 3 पिढ्या पूर्ण झालेल्या आहे आणि विशेष वैशिष्ट्य म्हणजे बजरंगबली हे बालमूर्ती असून स्वयंभू जमिनीतून निघालेली ही बालमूर्ती हनुमंताची मूर्ती आहे. आणि इथं विशेष जर म्हटलं तर 3च दिवस दर्शन होते, बाकी इतर दिवस ही मूर्ती बंदिस्त असते, कोणालाही दर्शन होत नाही. हिचा इतिहास जर पाहिला तर PV नरसिंहरावांनी सुद्धा या ठिकाणी येऊन भेट दिलेली आहे. तसेच देशाचे आपले माजी संरक्षण मंत्री माननीय शरद पवार यांनी या यात्रेचं वैशिष्ट्य समजून हेलिकॉप्टरने हनुमंताच्या रथयात्रेवर पुष्पवृष्टी हेलिकॉप्टरनं सुद्धा केली आहे. म्हणून सर्व भाविक काही ना काही मनोकामना पूर्ण करण्यासाठी श्रद्धेने या ठिकाणी येतात, भगवंताची सेवा करतात, 3 दिवस दर्शन घेतात. बरेचसे असे भाविक आहे बाहेरगावचे की जे इथं येऊन बजरंगबलीची यात्रा कशी संपन्न होईल तर यासाठी सहकार्य करतात. गेल्या 3 दिवसापासून लाखो भाविक या ठिकाणी येत आहे. त्यांच्या खाण्यापासून तर राहण्यापर्यंतची व्यवस्था ही बेलोना गाववासी करत असते. आणि गावाची सजावट जर पाहिलं तर बेलोना ग्रामपंचायतच्या सरपंच श्री वैशालीताई विलासराव सातपुते, उपसरपंच राहुलजी चव्हाण हे सुद्धा हे गाव सजवण्यासाठी ग्रामपंचायतच्या वतीनं सहकार्य करत असतात. आणि इथे जी प्रदर्शनी आहे आणि व्यापारी जे आहे 3 दिवस यात्रा संपल्यावर आणि यात्रेच्या लाहीच्या पाडव्या दिवशीपासून मार्केट डे म्हणून सुरू असतो. 2 ते 3 दिवस सतत हा मार्केट डे सुरू असतात.
Padmakar Charpe Maharaj, Belona bus stand, Jai Ambika restaurant, bus stand Belona, सर्व यात्रेकरूचे सहर्ष स्वागत करीत आहे. ठीक आहे. आमच्या येथे belona rath yatra 200 वर्षापासून चालू आहे. 2024 हे सर्वात मोठी यात्रा आमच्या बेलोना नगरीमध्ये भरलेली आहे. ही यात्रा 10 दिवस चालत राहते. आज दहीलाईचा कार्यक्रम आहे आणि रात्री 12 नंतर समारोप होणार आहे. सर्व भाविक भक्तांचे बेलोना नगरीमध्ये हार्दिक स्वागत. आमचे हॉटेल बेलोना नगरीमध्ये बस स्टँड बजरंग गेट जवळ आजपासून 50 वर्षानंतर 50 वर्षापर्यंत झालेले आहे. अजून काही?
माझं नाव योगेश मनोहर गुर्वे. मी गेल्या 20 वर्षापासून इथे सतत येत राहतो, पण यावर्षी अशी प्रचंड गर्दी इथे दिसतात. तरीही इथे कदाचित 3 दिवसाची जरी यात्रा होती, पण यावर्षी असा एक मोठा असा जल्लोष इथे साजरा होत आहे की कंटिन्यू मागील 3 दिवसापासून आणि आजचा तिसरा दिवस, अजून अजून 3 दिवस समोर मला तरी असं वाटतं की एकसारखी गर्दी इथे सुरू राहणार आहे. तरी श्री बालमूर्ती हनुमंतरायाच्या दर्शनासाठी प्रचंड लोकांची गर्दी इथे वाढली आहे. प्रचंड लोक इथे येऊन दर्शन घेत आहे. जय गजानन, जय श्रीराम. पवन सुत हनुमान की जय. बोला
रामचंद्र की
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.